नमस्कार, मी मंदार परब, रोखठोकमध्ये आपलं स्वागत. भाजपतले मास लीडर अशी ओळख असलेले गोपीनाथ मुंडे पुन्हा एकदा नाराज झालेत. यंदाची नाराजी थेट पक्ष नेतृत्वाविरुद्धच आहे. आता खरोखरच मुंडेंना भाजपत यापूर्वीसारखा मान राहिला नाही का, की होणाऱ्या घुसमटीमुळे तेच दुसरा मार्ग शोधतायत? नाराज मुंडेंचं नक्की काय होणार तरी काय? याच प्रश्नांचा सडेतोड वेध घेऊयात मुंडेंची नाराजी Bhajapachi Gochi' या विशेष कार्यक्रमात. आणि याच विषयावर बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत अवधूत वाघ, भाजपचे नेते आहेत. अवधूतजी, तुमचं स्वागत. प्राध्यापक दीपक पवार आहेत, राजकीय विश्लेषक, स्टुडिओमध्ये आपल्याबरोबर. दीपकजी, तुमचं स्वागत. जयदेव डोळी आहेत, राजकीय विश्लेषक औरंगाबादहून, आणि अर्जुन डांगळे आहेत, प्रवक्ते आर पी I Athawale गटाचे, पुण्याहून आपल्याबरोबर ते चर्चेत सहभागी होत आहेत. पण एकूणच हा विषय काय आहे याबद्दल एक पॅकेज पाहूया.
पुन्हा एकदा मुंडेंचा नाराजीनामा. अठरा जूनला मुंडेंचं काय होणार? पार्टी विथ डिफरन्स असणाऱ्या भाजपला पुन्हा एकदा महाराष्ट्रातले मास लीडर मुंडे यांच्या नाराजीनं ग्रासलंय. पुणे शहर अध्यक्षपदाच्या निवडीचं कारण देत पक्षांतर्गत राजकारणाला शह देण्याचा प्रयत्न मुंडेंनी सुरू केलाय. लोकसभा उपनेतेपदावर बसूनही मुंडेंचं चित्त मात्र महाराष्ट्राच्या प्रभारी पदावर केंद्रित झाल्याचं कळतंय.
एक सांगतो, तुम्ही आरामशीर जा, कारण मी बोलणारच नाही. जेव्हा बोलणार तेव्हा बोलून घेतो.
गडकरी मुंडे वाद तसा जुना असला तरी गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानंतर पक्षात होत असलेली कोंडी घुसमट समोर आणण्यासाठी मुंडेंनी पक्षातल्या समर्थक मित्रांबरोबर हवा पाण्याच्या गप्पा सुरू केल्या. त्याचबरोबर उद्धव ठाकरे, छगन भुजबळ, मधुकर पिचड, सुरेश दादा जैन यासारख्या मित्रांबरोबर गाठी भेटींचं सत्रही सुरू ठेवलं. मात्र जाहीररित्या काहीही बोलण्यास नकार दिला.
मुंडे साहेबांना दिल्लीमध्येही पार्लमेंट बोर्डामध्ये से नाही आणि महाराष्ट्रामध्येही कोर समिती वगैरे जे आहे त्याच्यामध्येही ते मत मांडू शकत नाही, म्हणून यामधनं मार्ग काढला पाहिजे. त्यांचं मत तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातनंही त्यांचं मत लक्षात घेणं आवश्यक.
मुंडेंच्या या फंड्याकडे सुरुवातीला दुर्लक्ष करणाऱ्या पक्षश्रेष्ठींना त्यांची दखल घेणं भाग पडलं आणि राज्यातल्या विरोधी पक्षनेत्यांना मुंडेंचा मेसेज दिल्लीत पोहोचवण्याची जबाबदारी पार पाडावी लागली. कधी मुंबई भाजप अध्यक्षपदावरून नाराज तर कधी पुणे शहराध्यक्षपदावरून. मुंडेंच्या नाराजीची कारणं लहान दिसत असली तरी पक्षातल्या अनेक गंभीर बाबींवर प्रकाश टाकल्याचं खडसेंनी म्हटलंय. अर्थात महाजनांच्या अचानक जाण्यानं तसंच गडकरी राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यानं मुंडेंचं पक्षातलं स्थान डळमळीत झाल्याचीच चर्चा आहे. त्यामुळेच हलवून खुंटा बळकट करण्याचं काम तर मुंडे करत नाहीत ना, असा प्रश्न पक्षातून दबकत विचारला जातोय.
राज्यातल्या पाऊस पाण्याविषयी पक्षातल्या सहकाऱ्यांशी केलेली चर्चा, नेमक्या याच वेळी इतर पक्षातल्या मित्रांशी घेतलेल्या गाठीभेटी, अशा प्रकारचा दबाव तंत्राचा वापर मुंडे करताना दिसत आहेत. मात्र बीजेपीमध्ये मुंडे रूपाने आलेलं वादळ यंदाही पेल्यातलं वादळ ठरणार की पेल्यातून फसफसून बाहेर येणार हे अठरा तारखेला स्पष्ट होईल. झी चोवीस ताससाठी कॅमेरामन प्रमोद गरुड सोबत पंकज दळवी, मुंबई.
पवारजी, मी तुमच्याकडे येतो. तुम्हाला काय वाटतं की भाजप मायनस मुंडे हे समीकरण तुम्हाला कसं वाटतं?
भाजप वजा मुंडे हे अत्यंत भाजपच्या दृष्टीनं धोकादायक समीकरण आहे. याचं कारण भाजपमध्ये जनाधार असलेले नेते म्हणून मुंडेंचा लौकिक आहे. लोकनेते आणि गटनेते याच्यामध्ये सध्या भाजप हा पक्ष इतर अनेक पक्षांच्या सारखाच वाटला गेलाय असं मला वाटतं. त्यातले इतर जी नवी मंडळी आहेत, कमी जनाधार असलेली मंडळी आहेत, मुंडेंनी वेगवेगळ्या पातळीवर त्यांची त्यांची नाराजी व्यक्त केलेली आहे. वाघसाहेब म्हणतात ते त्या पक्षातले आहेत, त्यांना कदाचित मुंडे साहेब नाराज नाहीत हे अधिक माहिती असेल, पण वर्तमानपत्रांना किंवा एकूण सगळ्या प्रसारमाध्यमांना सगळ्यांना मिळून अशा टेबल स्टोऱ्या इतक्या कॉन्कॉक्टेड करणं शक्य आहे याच्यावर माझा विश्वास नाही. त्यामुळे निश्चितपणाने मुंडे साहेबांच्या मनामध्ये नाराजी असेल आणि ती जी नाराजी आहे ती महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुंडे महाजन या काळामध्ये त्यांना जे एक प्रकारचं प्रबळ स्थान होतं ते प्रबळ स्थान आज गडकरींच्या काळामध्ये त्यांना नाही. ज्या मंडळींनी त्यांच्या हाताखाली काम केलं असे विनोद तावडे आणि इतर सगळी जी मंडळी आहेत हे सगळे लोक आता एका अर्थाने त्यांच्या पातळीवरचे नेते म्हणून महाराष्ट्रात काम करू लागलेले आहेत. ज्यांनी एकेकाळी आपले ज्युनियर म्हणून काम केलं अशा माणसांनी आपल्या बरोबर काम करणं किंवा त्यातल्या काहींचा आपल्याला शह देण्यासाठी वापर केला जाणं यातनं मुंडेंसारख्या माणसाच्या मनामध्ये सल निर्माण होणं स्वाभाविक आहे. आणि तसा जर सल मुंडेंच्या मनात निर्माण झाला असेल तर कोणताही राजकीय नेता एखाद्या पक्षातनं बाहेर पडण्याआधी दबाव तंत्र वापरतो. त्यामुळे मुंडे पावसाच्या गप्पा मारण्यासाठी काही आपल्या मित्रांशी बोलत असतील याच्यावर माझा विश्वास नाही. मुंडेंना एकतर या पक्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आपली ताकद निर्विवाद आहे हे सिद्ध करायचं आहे, किंवा मुंडेंना या पक्षातनं बाहेर पडताना मी हा पक्ष मोकळा करून जाऊ शकतो या प्रकारची धमकी तरी पक्षश्रेष्ठींना द्यायची आहे असं म्हटल्याशिवाय काहीच कारण नसताना जर मुंडे करत असतील तर मुंडे अपरिपक्व नेते आहेत असं म्हणायला लागेल. आणि मुंडे अपरिपक्व नाहीत हा त्यांच्या गेल्या तीस पस्तीस वर्षातल्या राजकारणाचा सगळ्यांना आपल्याला अनुभव आहे. त्यामुळे ते हे हेतुतः करतायत, ते सध्या वेगवेगळ्या प्रकारचे पर्याय शोधतायत. त्यांच्या दुर्दैवाने कुठल्या ठिकाणचा पर्याय हा खूप मोक्याचा ठरेल आणि त्यांच्या राजकीय उन्नतीचा ठरेल याच्याबद्दल महाराष्ट्रात तेवढा पॉलिटिकल स्पेस आज मला दिसत
पवारजी, तुम्हाला काय वाटतं की मुंडे जर वगळले तर ही नवी जे त्रिकूट तयार होतं त्यात कसा फरक पडेल?
एक महत्वाचा फरक या दृष्टीनं पडेल की गेल्या काही वर्षांमध्ये म्हणजे मनसेच्या उदयानंतर शिवसेनेची खूप मोठी पंचायत अशी झाली होती की मराठीचा जो हक्काचा मतदार त्यांचा होता तो मतदार त्यांच्यापासून दूर जायला लागला होता. दुसरीकडे काँग्रेस राष्ट्रवादी आणि आरपीआय ह्या युतीची अशी पंचायत झालेली होती की काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं रिपाईला पुरेसं वापरून घेतलं, पण त्या बदल्यामध्ये रामदास आठवलेंना लोकसभेचं मतदारसंघातनं निवडून आणणं तर सोडाच, पण राज्यसभेचं एखादं तिकीट मिळवून देणं देखील या आघाडीला शक्य झालं नाही. इतकं रामदास आठवलेंचं देखील त्या आघाडीतलं महत्व कमी झालेलं आपल्याला दिसतं. अशा पातळी अशा परिस्थितीमध्ये रामदास आठवलेंना सुद्धा नवीन राजकीय सोयरीक करण्याशिवाय पर्याय नाहीये. रामदास आठवलेंची ताकद किती आहे, दलित समाज त्यांच्या मागे किती जाईल हा दुसरा भाग आहे. पण जी मंडळी आज असं म्हणतात की रामदास आठवले शिवसेना भाजपकडे गेल्यामुळे ते आता बाटलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्याकडनं फारशी काही अपेक्षा बाळगण्यात अर्थ नाही. त्यांच्या तरी मागे किती दलित समाज आहे ह्याचा एक आपण विचार केला पाहिजे. आणि मुंडेंनी ओबीसी समाज, शिवसेनेकडे असलेला समाज आणि रामदास आठवलेंकडे असलेला दलित आणि नवबौद्ध समाजाचा एक घटक यांची एक मोठ बांधण्याचा आणि एक राजकीय आघाडी उभी करण्याचा प्रयत्न केला होता. याचं कारण या तिघांमध्ये मुंडे, उद्धव ठाकरे आणि रामदास आठवले या तिघांमध्ये सर्वाधिक जनाधार मुंडेंना आहे. उद्धव ठाकरे हे त्या पक्षाचे कार्याध्यक्ष आहेत, पण त्यांना प्रत्यक्षात जनाधार नाही हे आपल्याला माहिती आहे. ते त्या पक्षाच्या संघटनेतनं आलेले नेते आहेत. बाळासाहेबांचा करिश्मा आहे तोपर्यंत त्यांचे स्ट्रेंथ आणि विकनेसेस खूप मोठ्या प्रमाणात लोकांच्या पुढे येणार नाही. पण आज ते लोकांच्या पुढे जाऊन लोकांचं आक्रमकपणे नेतृत्व करू शकतील अशी परिस्थिती नाही. त्यामुळे ज्या एटीएमचा मगाशी तुम्ही उल्लेख केलात त्या एटीएम मधनं जर एम निघून गेले तर ह्या एटीएम मधनं मतदानाच्या स्वरूपातले पैसे बाहेर पडताना अडचण होईल. आणि म्हणून कदाचित रामदास आठवलेने सुद्धा आग्रहाने मुंडेंना असं म्हटलेलं आहे की तुम्ही अशा वेळी काही अविचार करू नका.
पवारजी, तुम्ही काय म्हणाल की तुम्हाला योग्य वाटतंय का की भाजपकडे खरं दुसरा त्या स्टेचरचा नेता सध्या तरी दिसत नाही आणि हे यामध्ये कोणाचंच पण दुमत नसेल, पण असं असताना खरंच नवी स्ट्रॅटजी म्हणून मुंडेंना साईडलाईन करणं किंवा दुसऱ्या नेत्यांना प्राधान्य देणं असं काय आहे का?
हा म्हणजे मुंडेंचं व्यक्तिस्तोम अधिक वाढल्यामुळे त्यांना दूर सारणं आणि आर एस एसनं काही वेगळी स्ट्रॅटेजी करणं हा जो डोळे सरांनी मुद्दा मांडला तो विचार करण्यासारखा आहे. पण केवळ त्याच एका कारणाने मुंडेंच्या बाबतीमध्ये आर एस एसची नाराजी झाली असेल असं नाही. मला असं वाटतं की संघाचा जो एक एक पारंपरिक पद्धतीचा स्वयंसेवक आहे, जो प्रमोद महाजनांचा उदय होण्याच्या काळापर्यंत एक शिस्तबद्ध अशा प्रकारचा प्रातस्मरणीय विचारांनी कामं करणारा संघ स्वयंसेवक होता, त्या सगळ्या विचारांना प्रमोद महाजनांनी आणि मुंडेंनी नंतरच्या काळामध्ये छेद दिला आणि एका अर्थाने बिघडलेले स्वयंसेवक ही या सगळ्या मंडळींची खऱ्या अर्थाने संघामधली प्रतिमा आहे. पण हे बिघडलेले स्वयंसेवक दोन कारणांनी संघाला चालले. एक म्हणजे ते ब्राह्मण नव्हते आणि दुसरं म्हणजे त्यांना जनाधार असल्यामुळे त्यांना महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या मराठा राजकारणाच्या विरोधामध्ये उभं करणं शक्य होतं. जर मुंडे हे इतर मागासवर्गीयांपैकी नसते तर मुंडेंचे एवढे सगळे लाड संघाने आणि भाजपने आजपर्यंत केले असते का, हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि मुंडेंची ताकद त्यांनी निर्माण केली, त्यांनी संघटना कौशल्य आपलं दाखवलं. पण हे सगळं करत असताना एकेकाळी मुंडेंनी या या राज्यातल्या भाजपवर जी काही त्याची ताकद असेल त्या भाजपवर एका अर्थाने प्रमोद महाजन आणि त्यांनी हुकुमशाही चालवलेली आहे. आता प्रमोद महाजनांसारखा पैसे गोळा करणारा आणि इंडस्ट्रियलिस्टची नेटवर्क असणारा त्यांचा पॅटर्न एका अर्थाने गेल्यानंतर मुंडेंच्या ज्या मर्यादा आहेत नेते म्हणून ते दोघं एकमेकांना पूरक होते, पण मुंडे म्हणजे मुंडे आणि महाजन नव्हे. तर या प्रकारच्या मर्यादा मुंडेंच्या उघड झाल्यामुळे आता अवधूत वाघ साहेब म्हणाले की मुंडे हे राष्ट्रीय नेते आहेत, मला त्यांच्याबद्दल पूर्ण आदर बाळगून मी असे म्हणेन की मुंडे हे फक्त महाराष्ट्राचे नेते आहेत, महाराष्ट्राचे आहेत. पण मुंडेंना महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये जसं उमा भारतींना इतर मागासवर्गीयांच्या नेते असल्या तरी महाराष्ट्रात कोणी विचारत नाही, तसंच मुंडेंची महाराष्ट्राच्या बाहेर ताकद नाही. तसं जर नसतं, मुंडे जर खऱ्या अर्थाने राष्ट्रीय नेते असते किंवा फॉर that matter Gadkari सुद्धा असते, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असणं आणि राष्ट्रीय नेते असणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. जर हे दोघेही खऱ्या अर्थाने राष्ट्रीय नेते असते तर महाराष्ट्रावर आमचा ताबा राहिलाच पाहिजे म्हणून त्यांनी जीवाचा एवढा आटापिटा केला नसता.
एका राज्याची ताकद, एका राज्याचं प्रभारीपण, एका राज्यातली सेकंड रंग लीडरशिप ही आपल्या ताब्यामध्ये राहावी म्हणून एखाद्या पक्षाच्या तीस वर्षाची कारकीर्द असणाऱ्या माणसाला आपलं सगळी कारकीर्द पणाला लावावी लागते. याचा अर्थ त्याचा स्फिअर ऑफ इन्फ्लुअन्स, त्याचं प्रभाव क्षेत्र हे महाराष्ट्रापुरतं आहे, महाराष्ट्रापुरतं नक्की आहे. पण मुंडेंनी उभी केलेली जी माणसं आहेत ती फक्त मुंडेंची आहेत, हिंदुत्वाची आहेत, संघाच्या विचारसरणीमधली आहेत का ती मुंडेंच्या राजकीय वर्चस्वामुळे आणि पैशामुळे एकत्र आलेली आहेत, हे ते जोपर्यंत पक्ष सोडत नाहीत ते तोपर्यंत त्यांनाही कळणार नाही आणि बाकीच्यांनाही कळणार नाही.
दीपक पवारजी, तुम्ही काय म्हणाल? तुम्हाला पटतंय का की ज्या पद्धतीने हे प्रोजेक्ट केलं जातंय की आता नवीन सूर आहे की मुंडेजी नाराजच नाहीत, मग बाबा मीडियाशी नाराजी काय आहे? मुंडेजी नेहमी बोलतात मीडियाशी, पण हल्ली बोलत नाहीयेत, कोणाशीच बोलत नाहीत, फक्त ते आपल्या मित्रांना भेटतात, असं जे चित्र आहे ते काय आहे मग?
मला असं वाटतं की मुंडे नाराज नसतील तर सात आठ दिवस महाराष्ट्रातला आणि भारतातला सगळा मीडिया हा म्हणजे त्यांचं काहीतरी मेंटल रिटार्डेशन झालेलं आहे आणि म्हणून ते ह्या सगळ्या मुद्द्याच्या मागे लागले असं म्हणायला लागेल. एवढा काही मोठा आरोप मीडियावर करता येईल असं मला वाटत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, मगाशी डांगळे साहेबांनी जे काही जो काही मुद्दा मगाशी मांडला, सहा एक महिन्यांच्या पूर्वी जेव्हा ही महायुती घडलेली नव्हती तेव्हा महायुतीचं प्रवक्ता म्हणून डांगळे साहेब इतक्याच इमोशनली आणि इतक्याच आग्रहाने बोलले असते का आणि मुंडे साहेबांच्या बद्दल इतक्याच आत्मीयतेनं बोलले असते का याच्याबद्दल मला शंका आहे. त्याने मला आणि डोळे सरांना जे काही आर एस एसचं प्रवक्तेपद दिलंय ते मी नम्रपणे नाकारतो. आम्ही जिथे आहोत तिथे खूप चांगले आहोत. महत्वाची गोष्ट अशी की मुंडे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये भाजपचा जो चेहरा आहे त्याला खूप खूप जनसामान्यांचा चेहरा असा पक्षाला जरी त्या दिलेला असला तरी सुद्धा मुंडेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हायचं आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि आरपीआय किंवा आणखी कोणत्याही युतीमधनं बहुजन समाजाचा चेहरा म्हणून मुंडेंना एक मोठी राजकीय महत्वाकांक्षा आणि ती अत्यंत स्वाभाविक आहे. ती महत्वाकांक्षा पूर्ण होण्याच्या वाटेमध्ये येणाऱ्या कोणत्याही गोष्टींच्या बाबतीमध्ये विरोध करणं आणि त्यासाठी स्वतःचा न्यूसन्स व्हॅल्यू, उपद्रव मूल्य दाखवणं हे राजकीय नेत्याच्या दृष्टीनं अत्यंत स्वाभाविक आहे असं मानतो. मगाशी वाघ साहेबांनी जे म्हटलं की या देशामध्ये कोण राष्ट्रीय नेते आहेत, खूप फार कमी प्रमाणामध्ये आपल्याकडे राष्ट्रीय नेते आहेत. मनमोहन सिंग किंवा सोनिया गांधी राष्ट्रीय नेते आहेत असा आमचा अजिबात गैरसमज नाहीये. आमचं इतकंच म्हणणं आहे की भारतामध्ये आज प्रादेशिक ताकदीच्या पण स्वतःला राष्ट्रीय समजणाऱ्या अशा प्रकारच्याच नेत्यांचं प्रस्थ आहे. मुंडे हे महाराष्ट्रातले नेते आहेत, ते दिल्लीत त्या ताकदीवर ते दिल्लीमध्ये उपनेते आहेत. मग दिल्लीमध्ये पुढची पाच वर्ष त्यांनी सुखाने का काढू नयेत? गडकरींनी दिल्लीच्या राजकारणामध्ये सुखाने पाच वर्ष का काढू नयेत? याचं कारण त्या दोघांच्याही मनामध्ये आणि अशा प्रकारच्या अनेक नेत्यांच्या मनामध्ये आपल्या राज्यातल्या स्थानाबद्दलची कमालीची असुरक्षितता आहे आणि त्या असुरक्षिततेतनं हा ज्याला डांगळे साहेब सौजन्यानं भाजपचा अंतर्गत प्रश्न असं म्हणतायत तो अंतर्गत प्रश्न त्यातनं निर्माण झालाय आणि त्यांना भीती अशी आहे की हा अंतर्गत प्रश्न पक्षांतर्गत न राहता महायुती अंतर्गत होऊन आपण कधी नव्हे ते अशा एका नव्या घरात जायला निघालो आणि त्याच घराखाली त्या तेच घर भूकंपाने उधळून जाण्याची शक्यता निर्माण झाली, ही त्यांची भीती मला त्यांच्या देहबोलीमधनं स्पष्ट दिसते.